अगं पाऊस थांबतोय का नाही?
तुम्हालाच माहिती.
हा.
आपल्याच भागात लय पाऊस पडतो.
तर आज आहे शेवटचा सोमवार.
चिकू कुठे गेला?
चिकू गेला असेल फिराय म्हणून.
त्याला आज तरी.
तर केलाय पावसाने तर काय, रातभर पाऊस चालू आहे.
तेच की हो.
आणि हा ह्यो ठेका ह्याच्यापेक्षा जरा जास्त होता.
हे म्हणजे जिरवणीचा पाऊस म्हणतात का?
हां.
म्हणजे जमिनीत पाणी.
आता बाबऱ्याला जरा हे करायचं मग चालवायचं आणि ब्रह्माला, कारण रायबाला जरा चालवलाय, चालवाय गेलो ती पळालच. आता बाबऱ्याला काय, बाबऱ्या चालायच्या आधी मस्ती करून करूनच दमतोय. मैदान पडलंय जवळ, ते आता पण मला वाटते आता पाऊस असणार आपल्या भागातच येते जरा आसपास.
बिंग ना, बिंगात आलंय जवळ.
होय. वेंगात. मैदान आलंय जवळ, तरी ही काय शॉर्ट हे असं दिसत नाही पाऊस, असं दिसतोय बघ.
पुन्हा काय हो, दीपावलीपासून पुढे रिंग चोराडे, रिंग चोराडे, दोन ठिकाणीच मैदान भरपूर असते नाही.
होय. हे आता तर बाजा शेटला पण न्यायचा आहे आदमापूरला बाळून आम्हाला, कारण की ती सारखं डोक्यात येते, न्यायचा आहे न्यायचा आहे. तिथनं एकदा आणतो. आणि धन्नू पण आली आपली. आणि हे धन्नूचं कापड एकदम जाडमधलं हेवी वापरलं आहे, म्हणजे छताला हुडाला हुडाला वरच्या त्याच्यावर प्लॅस्टिकचा कागद येणार. आणि इकडं बघा काय चाललंय.
हे नित्य कर्म आहे हो.
होय. मग चला आता.
आम्हाला ह्याच्याशिवाय जमत नाही ना, हे काम केल्याशिवाय.
कार्यकर्ते एक एक दोन बोलवलेत कार्यकर्ते.
हा.
म्हटलं मग आपल्या फॅमिलीला बघायचं असते ना चालवलेलं व्यायाम दिलेला.
होय, आणि त्यातच खुश आहे आपली फॅमिली.
होय. ते मग ते मग आता दोघं जण आहे ते म्हटले, ते म्हटलं एखादा मोबाईल जरा भीती दे ग जरा.
हा, भेटते होय. मग कालच पहिला रायबाला भेटत होत दिसतं बोलल्या भाऊजी.
ते काय झालं रायबाला म्हणजे पहिल्यापासून आपल्या जवळ आहे का नाही, त्यामुळे मला स्वभाव रायबाचा माहिती आहे, तो कधी काय करणार आहे ते मला लगेच कळतं.
त्याचा अग्रेसिव्हपणा बघितलाय सगळ्यांनी. आणि आम्ही हे सगळं एवढं बारीक सारीक दाखवण्याचं एकच कारण आहे, कारण परवा पण एक फॅमिली आलेली आणि ती बोलले की आम्हाला जमीन नाही, आम्ही राहतो ती घरच आमचं, आणि आमचा जो गोटा तो तुमचा गोटा, ते आमचा गोटा, आणि तुमची शेती ते आमची शेती, म्हणजे एवढं आपलं मानते.
होय.
मग ते पण आम्हाला असं ऐकूनच एवढी हुरूप येते की नाही की हा ही दाखवलं पाहिजे, ही सुट्टा कामा नये, कारण त्यात त्यासाठी हाऊस आहे बघायची आणि अनुभवायची.
होय.
म्हणून आमचा प्रयत्न असतो की, आणि आता तर अशी फॅमिली येते की दोन्ही चॅनलवरचे व्हिडिओ बघते आवर्जून.
होय. आणि आपला अनेक चॅनल आहे यूट्यूब चॅनल साज जोडीचा.
सात जोडीचा. पण आता असं आहे की एक दिवस आड व्हिडिओ येईल, रोज रोज नाही, कारण मला जरा माझी तब्येतच बिघडायला लागल्या, त्रास व्हायला लागलाय जास्त वातावरणामुळे.
वातावरणामुळं.
पण जरा स्टेबल झाली 100% रोज व्हिडिओ येणार.
आणि सात जोडीच्या चॅनेलला कोणी सबस्क्राईब केलं नसेल
तर सबस्क्राईब करा. आता 4700च्या वर आहेत, लवकर होऊ देत, वर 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 जाऊ देत आपलं.
होय.
आणि जी खरंच आपली फॅमिली आहे ती व्हिडिओ बघते न चुकता सात जोडीच्या चॅनलवरची, म्हणजे 5 3000 5000.
आणि आपल्या आपापल्या महिला वर्गासनी सबस्क्राईब करून द्या. <laughs> तर इथं आता आलेलो आहे शेडत आणि वाट बघत बसलोय. यायला लागली ती एक 2 मिनिटात आलो म्हणते ते, म्हणजे 2 मिनिटं म्हणजे 20 मिनिटं धरून राहायची. अजून 10-15 मिनिटं वाट बघायची, नाहीतर अकेला काशी लेके जाने का उसको बाबऱ्या शेटको. बाबऱ्याला घेऊन जाणार एकटाच, जरा त्याचा अंग जरा मोकळं होऊ दे, कारण की पावसानं कहरच केलाय. मग बाबऱ्याला जरा चालू लागे जरा भद्राला, नाहीतर ब्रह्माला. जर आली लवकर तर ब्रह्माला. मग बाजी शेटला काय नको, कारण की बाजी शेट आहेत नाजूक, त्यामुळे पावसात काय काढायला नको साहेबासनी. अजून जरा आत्ताशी झालाय क्लिअर, हे बघू शकता. शिवसिद्ध वळीन भद्राचं तोंड तिकडं, बाज्याचं तिकडं, म्हणजे बाज्याचं आणि भद्राचं सेम आहे आणि ह्या दोघांचं सेम आहे. अय काय बघ, काल कसं वाटतंय पळाल्यावर जरा शिंगान घासून घेतलं वाटतं कुठं तू, गव्हाण काय ठेवत नाही, ते काय घासलं. चला आता बघ्या कधी येते. चला तर विषय असा झालेला आहे, मला वाटलं पप्पू शेटला घेऊन येतोय,
नाही म्हणले ते.
जरा एक 10-15 मिनिटं आणलं असतं चाललं असतं.
कॅनरा बँकेत जायचं म्हणला.
तर साहेबासनी आता काय करतो मग इसनेल दावं टाकतो, बाकी काय नाही रे. बाबऱ्याला ब्रह्माला चालवायचं होतं बरं चिखलात, म्हणून म्हटलं एक कार्यकर्ता पाहिजे होतं, त्याला 2 दावे चालवायला लागते
हो चला.
त्याला
हां चला.
ब्रह्माला. ह्याला काय नाही, ह्यो चालतच नाही, ह्याच्या नुसते धडा मस्ती. बरं चला, हा गेम पेत घे इधर चल बडा. ए बाप रे,
अजून जरा बॉडी महिना लागला, जरा जरा व्हायला लागल्या.
होय
कुठल्या फरक पडलाय त्याचा.
हा बघ, हा बघ, हा बघ, चल चल
जरा आता काय करायचं?
याला जरा न्यायचा आहे फिरवाय बाहेर.
हो बोल माते.
हो.
तिकडं दिल्यापासून ह्याच्यात लय फरक पडला.
कुठं?
तिकडं महिना 2 महिना होता.
हां
पलीकडली सोडाय ना
एक एसनेल टाकले.
तिकडे पण कडी आहे का काय? इथं पण कडीच करायची नाही काय करत. तिकडलं काढले वाटतं शिंबीचं ते.
आयुष्यपत काय वाटते मला.
येसनील धरायचं चले.
अरे, काय करू रे?
राहून दे की, येसनील धरूनच चालवा.
हा?
येसनील धरूनच चालवायचा. रानात घेताय ना मग?
भ्या वाटते मला.
धरा येसनील आणि
दोन दावे पाहिजे.
का धरू?
थांब, त्याला बांधतो. दोन दावे चालू आहे. मला मारते मारते ते भ्या वाटते, बाकी काय. डाय पडले रे माझे. MP mobile video करायची का?
लांब गेले की चालायचं.
तर आम्ही दोन्ही दाव्या एसने लावलेल्या. म्हटलं आता त्याशिवाय उगाच रिस्क नको घ्यायला. ए चल चल बाबरे, चल पुढं.
ये चल.
चालत म्हणून नाही, चल चल चल.
या. इकडे इकडे तिकडे चिखलात कुठे निघालाय आणि सगळे इकडे.
ओके, तर बाबऱ्याला द्यायला लागलो व्यायाम आता, कारण की बाबऱ्या पण जाग्यावर लागलाय मस्ती करायला, लय उड्या मारायला लागलाय. म्हणून म्हणलं साहेबासनी जरा त्यांच्या रेड मारतो. आणि आता उकरत होता खरं पाय रुत्ती दिलंय, त्यामुळे त्याला उकरा येईना. हे बाय शिंगाला सगळ्या चिक्कून लावून घेतलाय. आणि पावसात आधी हा मोकळा.
ये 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 हा, ये ये, लय बोलणं लावले, ये इकडे.
बल्ली शेट आलीच, बल्ली शेट ये की रे. ओके, ये की.
या आता या. याला वैरण
चल.
सर बाबर बाबर पळवायचं नाही. काय तो विषय शिव त्या रायबाचं ह्याच्यात लय फरक आहे. गोंडा लागला बघ वर कराय आहे का, हळूहळू गोंडा वर करायला
मागं न्यायला घेतो मी ब्रह्मा.
ब्रह्मा दमवतो वाळला की.
वळायला पळायला लय बेकार.
असं जरा मोकळा व्यायाम झाला ना, म्हणजे मोकळी झाला ना शरीर त्यांचं हलकं बरं वाटतं त्यासनी पण. अरे इसनील दावे दोन्ही पण, दोन्ही पण इसनीला.
जरा एक कचरा सोड की मोकळा.
थांब जरा इधर की करते रे, इसनीला एक काढलं पाहिजे ते इसनीचे इधर परत बी मस्ती आम्ही कुठं नाही म्हणतोय मस्ती कराय. हे धर की काढ काढ तरी नाही मी काढतो.
काय काढ?
हे धर ते काढ, कडी काढ रे, एका दावी असू दे बल्ल्या.
थांब मी काढतो, थांब.
हा तू तुझ्याकडेच काढ.
थांब की जरा.
थांब की रे, नाही सर मुरकील टाक.
जा.
हा जा आता. हा बघितलंस का एखादा ह्याला असलो पळव बल्ल्या, सोडा नाही फक्त एवढं कर.
तिकडे जाहीर बंगल्यात पुन्हा भाजी आली. बघा मग घेतच शिरलोय भाऊ.
चावले काय येतो बाजूला मी पण. आज बल्ली शेट मनानं आली ती. तर बघा भर पावसात व्यायाम चालू आहे. लय बेकार चावते ते बाबा.
दोरी सोडा गेलो का?
तर माग वळल्यावर काय करणं म्हणजे.
नाही ना, काय नाही करायचं.
हो हो बापरे, हो बापरे, हो जाईल चेड चेड जाईल वडकी. हा आणि इकडे पाय काढ, पाय काढ. नाही रे बल्ल्या तो काय करत. हा हो इकडं जरा, इकडं जरा उकरू दे आणि पळवू नको लय त्याला, चालव नुसता. हे बापरे
त्याला निघाला फेस.
फेस नाही निघाला, त्याला मस्ती करू दे एका दावे. हा
पुढं जाऊ दे जरा पुढे.
घे इथं, इथं घे, इथं घे, सरीत घे.
तरी पाणी आहे तिकडं नको. चल.
त्याचा निघाला का तुझा फेस निघाला? चल बाबरे, ने जा, जा आमचा खालनं पळवू नको, चालू चालवत आण.
येताना त्याचं तेच पळतंय, कशाला पळवायला लागते.
चल के, चल चल, या आता ब्रह्माला चालवायला लागले.
ए, ब्रह्माला आणू का? ए, तुमचं पण त्याला चालवा. हा हा.
नाही नाही, अरे ह्याला चालवून झालं त्याला चालवा. मी धरतोय ब्रह्माला, तेव्हा ना काय करत. असं चाललं पाहिजे बघ. हे चिखलात हे चालतंय का? बाळाला नाही पाहिजे. आयला काय रे पाऊस
पाऊस आपल्याकडे पाऊस आहे. दाखवणी मैदान.
घाटो काल ऊन, आता 2-3 मैदान झालं तिथं ऊन कडक, मला कळायचंच बंद झालं. आईला म्हटलं इकडंच काय झोपी धरल्या.
पण कोकण भाग जवळ लागला नाही का आपल्याला?
हा तर बल्ली शेठ
होय, इकडं इकडे.
बाबा पाऊस
हाय हाय या.
कोण आहे?
लागवड टाकली, पैसे घ्या कामाला.
हा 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 भेटतोय बल्ले किती बघ.
घेतोय की काय?
ये ना काय करत लागला फळ.
हो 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 हो
ब्रह्मानो बाबऱ्या
हो हो हो.
ब्रह्मा होतो.
मग आता काय म्हणून आवाज ना तिथं. ए, आलो आलो, थांबा. बस आता हे ते निघाला त्याला चालू.
बस चला घ्या आत.
तो अगं बिर्रेकडे का मनानं चालू करते पळाय.
झाला फ्रेश.
आलं 2 मिनिटं कासरला. हो ना.
हे थांबता मस्ती करणार, सोड त्याला, तिकडे घे, तिकडे घे.
नाही करत, मारत नाही आता त्याचं आपली मस्ती ती.
इधर जा, इधर इधर इधर, कसा मस्ती करतो.
जाऊ दे, हे एक उजं काढून झालं असतं आता माझं. ए, आता नाही मस्ती करत. ते पाणी बिणी पिल ते साठलेलं घ्यात. हम्म.
बस की आत घे.
जाऊ गेलो.
कुठं? राख्याकडं आहे. ए राख्या, कासरा कुठं आहे?
लागल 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 बापरे.
नशीब त्याला कळतंय बाबरे म्हटलेलं तरी.
ब्रह्मा करून आला ओरडत.
मग आता काय करू, कुठलं नाव सुचना तर.
धरलाय ते नव्हे, ब्रह्मा करून आला ओरडत.
अरे मग फिरल्यावर कसा करतोय बघ की, गमत येतोय.
याला टाक येसन मुरकीला. येसन मुरकीला टाक.
हा, येतोय सर, येतोय बरं गमत.
हा पण कसं आहे, व्यायाम आपला पण असतोय. दोन तू राऊंड मारलं कसं वाटलं?
नाही मारत गप. येतं ते नागपुडीला कसलं कसतंय आणि कशाला मारते तुला? त्याचं त्याला झालं असेल पुरं आता.
एवढ्यात का नाही आता बैल फ्रेश आणलेलं होतं. मुरकीला आम्ही पण लावतो मुरकीला. फक्त तू धर.
हे आज पण आपल्याला ताडपदरी ती बांधायची होत नाही.
बास एवढं.
गाडीला आणलेले शिवून. आज यानं करत केला ठेंब तुट नाव घेणार झाले. ढगफुटीवानी पडलं पाहिजे तर पाऊस म्हणायचा.
ये.
हे नुसती घाण करते.
हा.
तुम्ही जिरवली काय रे?
ए, बल्ल्या बल्ल्यो.
कशाला पाहिजे जिरवणी? लागून यायला लागला मावा.
हा बघ, धरतो ब्राह्मणाला मी, काय टेन्शन घेऊ नको. त्याला लय दिवस आलो ना चालला.
तुम्ही दोघं घेऊन जावा.
हा घेतो दोघांना.
हा जावा, मी जातो वैरण काढायला.
थांब की 5 मिनिटं थांब फक्त.
अरे हे काय?
ऊस तोडूया का?
पाच पाच लय चालू नाही तुझा.
दोन मुळ्या नेतो तोडून.
हे काय?
होय काय रे बापरे, कसं वाटतंय? हा अ बापरे बापरे. अय ये बल्ल्यो. शेणकरांचा बुलंद आवाज बल्ली शेठ. शेणकरांचा बुलंद आवाज आहे बल्ली. अरे के अरे आम्ही धरती ब्रह्माला, तू धरू नको म्हणतोय.
या पावसाला काय तर सांग, वैरण आणू का नको?
आता मी सांगू.
काय चालू आहे असू दे, त्याचं राहिलं कराय नाही. त्याला काल काढला की पीस, त्यालाच आणला काल फिरवून. आणि जी पावसान धुलाई चालू केली ते पडतेच की अजून. हो हो, कुठं काय रेझरमध्ये पाय घालतोय काय? एसटीला कसं राहिलो का पाठी मागला नाही का? दोन्ही बी कबाळ्यालाच ठेवली त्यानं.
हे ह्याला बाबरी म्हण की आता. झुमच केलंय, झुम केलंय झुम. ए हो, सांगतोय काय, एक एसनीला कसरा लावा. हे बघा असं असतं. हा गप.
तुम्ही थोडं आम्हाला माहिती.
ए हो, ए हो, ब्रह्मा मला टाकला असता उचलून. असंच बरोबर दे ती चिकूल आपण शेतकरी.
तू इकडे असं ये मागे, हा ये त्याच्या मागे जा, जा मागे.
फिरायला बघ पलीकडे पुढे वड तू.
पुढे जाऊ नको. हा तू असं, हा असं
हे नाही घेतला इसनीचा कचरा, त्यामुळेच भरला चिखलात. कसा अस्त्र, ह्याला म्हणायचं अस्त्र. मालकाचा बी घेतलाय. शिष्या, तुझी उचल मागडी घेतली. शेतकरी आहे, चिखलातला माणूस. पण मला उचलून टाकला असता, मी इकडे पळालो असतो तर. पावसामुळे कॅमेरा लय चालतोय. राख्या तू पुढे ये. तुम्ही का मी उभा राहील तिथनं येताय. माग ना हो, मी लय लांब जाणार. सरीत वाडा जरा खाली.
आज तर आहे चांगला चिकुल नको तिथं घालतोय. होय होय, न्या नाही एकदा लागला पाच पुसायला. हा
सर की तू.
हो हो हो, वड वड वड, सोड नको, कचका मार की एक. हा, कासऱ्याला आचका मारायला त्याशिवाय थांबत नाहीत आज. हो हो, बारक्यानं उचलायचा नाही तो.
चल इकडे.
हो,
चल आता आहे फिर.
हात ना होय, त्याचा कुठं चिकूर गेलाय बघ की.
हो.
हाय सलगरी नाही नाही, पाय घसरते त्याचं.
मस्ती करायला लागली. लागले.
थांबलाय का?
हा, ये, कोणी की?
हो हो हो, <laughs> कसं आहे अस्त्र, अस्त्र मारील त्याला राख्याला, चेष्टावर नको धर त्याला सर.
नाही का जाऊन लागलं. पाठवून बा. चालते काय? काय होतं रे? हा?
तो बाहेर काढल्या बरं का दिसतोय, काल बघितला त्याचा व्हिडिओ बघ की, काल टाकला असेल वैरीने.
तिला कुठं आलं म्हणलं पायाला?
कुणाच्या?
राखीच म्हणलं. होय रे?
पायाला म्हणजे लागले काय म्हणतोय, गोड दगडावर जाऊन फिरायचं नाही.
व्यवस्थित कर, रायबाला मारून.
होय होय
आकायलाच की व्यवस्थित.
तुझा कसा आकाड, त्याचा कशाला आकाडा लागतोय?
त्याचा होता आकडा, तुझा आकडा.
माझा आपण काय
हा,
दगडावर नाही, थोडा वेळ झालो.
हा, नाही नाही, मी वाटला की जोरात. मला लागले पायाला जोरात.
तुझा म्हणजे बहुतेक
नाही, मला लागले पायाला जोरात.
लागलाय ना होय. मला उचलून टाकला असता फिरल्यावर, बघितलंच का कसं केलं त्यानं?
आणि परत लागलं माझ्या अंगावर आलं.
पळालं म्हणून, पळालं नसतं तर माझा होता गेम आज.
परत त्या लागलेला आहे.
त्याच्या पायाला काय झालं त्या कोंबड्याच्या?
कुठल्या तुडीला असेल कोणतरी, मग काय होतंय तेव्हा ते
अरे
लागले काय तिथे?
बघू दाखवतो कुठं होतं.
गुडघ्याला गुडघ्याला.
तुला बाहेर नाही काय लागलं हे त्याला नाही, त्याला खर्च आहे ते
नाही मला होती ही लागली की मला.
अरे मला ही सवय माहिती आहे, फिरला नाही हो चालत येत नाही, तू पळत येतो.
अरे मला उतर असता मी सावध होतो म्हणून, नाहीतर माझा तसा बेस.
चांगला प्रसाद दिला रे बाहुड्या. नाही तर डेला करतो त्याला बसा येणार नाही.
काय
दाखवलं रे. नाही मला बांधू नाही तुझे.
मागं फिरला की असाच करतो.
हे बांधू नाही लई दिवस झालं म्हणून म्हटलं जरा.
चला.
ह्यो काय करत मग भाज्या काय करत?
माझे भाज्या लाव.
हा, मी येतच नाही त्याच्यावर.
लाव.
कुठं तो शिरतो बंगल्यात, त्याला ते उदयाबालचा भावाचा बंगला आहे का सत्तूचा, त्या बंगल्यातच असतोय तो.
भाज्या गावात
त्याचं काय नको आपल्याला.
कुणाचं त्याचं नाही एवढं काय.
भाज्याच.
त्या बंगल्यातच येऊन थांबतोय.
ह्यो काय करत नाही, ह्यो मारत नाही काय नाही.
भावानीकडे नेला 3 वेळा त्या बंगल्यात गेलो या
काय नाही मारत कुठं?
फक्त एवढंच की मस्ती.
इथं या संतूच्या इथं.
खरं काय?
पवनच्या आड्याला नाही तो नवीन बंगला बांधलेला, त्याच्यात येऊन जातोय आता टोर्चमध्ये. आता बसला कसा बघ की शांत.
पडलो नका येऊ की एखादा म्हणत.
आत्ता लागले का दगडात?
हे वाटला का बघ बल्ल्या म्हणला हिसका द्या हिसका द्या, तेव्हा सड घुसलं पायात.
आता हिसका मारायला लागतं त्याच्या मग
ते हिसक्यामुळे थांबला नवय.
काय कसं
राकेश घेऊ एक भाज्याला.
हा ना, हे नाही एकटा.
हे काय उड्याला मारतोय, ते जात नाही लागा सोडत नाही. हे नको आत्ता नको, पाऊस आहे. हे म्हटलं जरा लय दिवस झाला बसून आहे.
तर की राखी आहे माझ्याकडे.
पोराला लावले काम, पोराचा पाय मुरगाळा पडले खुर्ची आला नव्हता का?
बर आणि योगी हे अंगाव ब्रह्माच्या अंगाव खवळून अंगाव चालता.
त्याच्या हो ब्रह्माच्या असं सिंगल केलं त्यानं.
त्याला तेच काढायचं रमते.
अरे दोघं एका याला घेतला हिसा आणि त्याच्या उरावर जाते ते पावलं पिसाळे का अंगावर जात होता ब्रह्माच्या, म्हणून मी वराडलो जोरात.
हा उद्या मंगळवार आहे.
अगे बल्या दुखा लागला आता मला हे.
अरे ठिकाण चुना घेऊन पण भरते यार.
चला मला का इथपर्यंत फाटलंय,
लय चुना नको.
व्हिडिओ बंद करा.
इथपर्यंत फाटलंय. सांग की व्हिडिओ सांग, सांग की एखाद्याला फायदा होईल.
काय दारू
हा फायदा होईल. राकेशने कसं काल सांगितलं फायदा तंबाखूचा.
ते फायदा हटण्यावर जातो बघ.
कुठला व्हिडिओ?
सांग की.
हो का इथं पण लागलंय
सांग की.
हा ते म्हणाल की ते.
आईच्या गावात. हा तिनं बल्ल्याशीतनं बरोबर लागलं राखीचा. मी काय ब्रह्माला म्हणला जाणार नाही, बाबऱ्याला तेवढा आला पळ धरायला. नक्या करताना आठवते का बल्ल्या कुठं होता? डप्पी खाली बसल्याला.
अवस्था बघितली मी त्याची.
त्यांच्या घरापाशी
हा तू होतास काय? हा होतास की.
मी होतो. आणि भैया म्हणतोय मला बाहेर की बाहेर कशाला येतो व्हायला.
नाही का अवघड आहे केस ती. त्याला आता मैदानातच त्याला आणि त्याला
काय ते ही नाव त्याच्या पुढली ह्यासनी कळत नाही अजून मराठी बोललेलं.
कळतेला का?
ते म्हणते की एक जण काल इंस्टाला काहीतरी व्हिडिओ आला होता की उद्याला माझ्याकडून मित्रांच्यासाठी पार्टी कुठल्या ठिकाणाचं नाव सांगते ते असं पण येतं नाही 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 काय बोलतंय बघ ती.
हा हा हा
हा तसं काम झालं ह्यांचं. ह्यासनी काय कळलं ना मराठी बोललेलं. नुसतं नावं घेतले तेवढं कळते की.
ब्रह्मानं दिला प्रसाद.
बेसावधींच्या पुढे जायचं नाही. मैदानानं धुरपुडीलाच गेलोत ना बापू.
केबल चालू आहे काय? थांब जरा पिन कुठले बघू.
हे यार त्या दिवशी ह्याला डिप्टीची असेल केबल इथंच ठेवून गेलाय.
कुणाच मोबाईल नाही?
डिप्टीची किती नाही का चालू आहे इथं बोलून ठेवला होता मारताना
होय बघा की विचार त्याला. तर ह्यात चालवले आता. बल्ली शेट निघाली वैरणीला. कुठे जाणार आहेस वैरणीला?
मग मग तुझ्यात आहे का ऊस? ऊस आणतो तोडून.
त्यात बाटे ते आणचा ते ब्याला नेलंय का? त्या सरीत मायना झाली. घे भर वजन हे जा
अरे ते घेऊन यायला जीव जाईल माझा त्या चाकुऱ्याचा बघतोय.
इथं.
तर चला, आता झालेलं आहेत कामं सगळी. ब्रह्माला पण दिला व्यायाम, बाजाला काय नको म्हटलं, जरा उघडू दे. आता कुठली गाय आधी येते आपली काय माहीत, रायबाची आधी येत्या का राधाची आधी येत्या? दोघींची पण पोटं समानच दिसते ती. चला तर आपण व्यायाम दिला आज ब्रह्माला, कारण की ब्रह्मा तिथं दावणीत मारा येत होता. ब्रह्मा बाबऱ्या म्हणलं आज ब्रह्माला बाबऱ्याला व्यायाम दिलाच पाहिजे, काय पण करून नुसती बांधून ठेवून काय उपयोग नाही ते म्हणलं. म्हणून राकेश शेटला बोलून घेतलं. राकेश शेट म्हणलं आलो, योगायोगानं बल्ली शेट आला, त्यामुळं जुळलं काम आपल्याला. तरी बेस म्हणजे कॅमेरा बंद होता तेव्हा 3-4 येड मारलेलं साहेबांनी ह्यांनी ब्रह्मानं, त्यामुळे व्यायाम ह्याचा तर एक नंबर झाला. काल ह्याचा झाला, आज ह्याचा आणि बाबऱ्या झाला. उद्या बाजाला रस्त्यावरून चालवून आणतो डांबरीला, फक्त ती पण पावसाच्या ह्याच्यावर, नाहीतर ही बरी सगळ्यात ह्यो सगळ्यात वाईट. ह्यो इसनीला दावा असलं तरी ऐकत नाही, हिसकं दिलं तरी ऐकत नाही. ह्यो बाज्या जातो पळून, आणि पळून कुठं पण जातो, जिथं शेड दिसेल, कोणाचं घर दिसेल, डायरेक्ट घरात जाणार, शेडत जाणार, असा विषय आहे त्याला. आणि ब्रह्मानं दिला प्रसाद मला चांगलाच. तर <clears throat> व्यायाम दिली की एकदम अशी फ्रेश होती ती, एकदम रिलॅक्स होती ती. बाबऱ्या तर लय एकदम असा रिलॅक्स झालेला आहे. ही शेट पण काल व्यायाम दिलं, मस्तपैकी एकदम फ्रेश झाला. काही पाऊस का उघडायचा काय माहीत, पाऊस उघडला की मग ह्याचं मैदान ब्रह्माचं बाबऱ्याचं मैदान करणार, रायबाला जरा फेरं मारणार, बाजाला एक 2-3 फेरं म्हणजे हे करायचं, फेरं मारायचं आणि आणायचं मैदानात. चला म्हणलं हे शेअर करायचं होतं तुमच्याबरोबर. आणि आज लय काम आहे ती, मला रेशन कार्डचं काम करायचं आहे. श्रीशाच्या मम्मीचं अजून मी नाव लावलेलं नाही रेशन कार्डवर, ती करायचं आहे कामाला महत्त्वाचं. चलो.